ह्या बाईचं म्हणणं आहे की हिचं नाव घेतल्यावर माझे व्ह्यूज वाढतात, म्हणून मी तिचं नाव घेऊन व्हिडिओ बनवते. अगं, माझ्या एका एका व्हिडिओला 1-1 लाख व्ह्यूज आहेत आधीच्या, आणि तू स्वतःच भिकमागी यायच, कुत्री भिकमागी कुत्री. ह्या कधी खासदाराचं नाव घ्यायचं, कधी ह्या बायकांचं नाव घ्यायचं, ह्याचा त्याचा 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 खाऊन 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 तू व्ह्यूज मिळवणारी बाई. आणि असं पूर्ण गेलं तर तू बायकांना परेशान करून व्ह्यूज मिळवणारी बाई. तेवढंच नाही तर कमरच्या खालच्या शिव्या घालून तू व्ह्यूज मिळवणारी बाई. कधी ह्या आमदाराचं बोलायचं, कधी त्या नेत्याचं बोलायचं, कधी त्या जास्तीत जास्त तू मोठी झाली ही जरांगे पाटलांच्या नावावर गेल्या वर्षीपासून. आणि तुझ्या नावावर मी काय व्ह्यूज कमवणार आहे? भिकाऱ्यापाशी काय मिळत असतं? भिकाऱ्यापाशी काय मिळत असतं? आधीच माझ्या चॅनलला व्ह्यूज सबस्क्राईब भरपूर होते. जेव्हा तो अंडेत होती ना अंडेत, तेव्हा माझं टिकटॉकचं चॅनल फुल लीडमध्ये पळत होतं. आणि तेव्हा तुला लोक घाण घाण शिव्या देऊन बोलत होती. तू नवीन टिकटॉकवर आलती तेव्हा, आणि मी तेव्हा तुला सभ्य आणि चांगली समाजसेवक समजायची, पण मला माहीत नव्हतं तू एवढी नालायक बाई यायच. तुझ्या नावावर व्ह्यूज मी कमवावं एवढी तुझी लायकी आणि अवकात नाही. लेवल मी तुझ्या नावावर व्ह्यूज कमवावे एवढी तुझी लेवल नाही बरं का कुठल्याच गोष्टीत. त्यामुळं ना तू माझ्याशी बोलताना जरा जपूनच बोल. आणि राहिला प्रश्न की ह्यांच्या संगतीत त्यांच्या संगतीत साधू संतांच्या शोभत नाही ग बाई तुझ्या तोंडात नाव. दिखाव्याचा बाजार आत्ता तरी बंद कर, कारण साधू संतांच्या ज्या संगतीत राहतं त्यांना क्रोध बुद्धी नसते जी तुझ्याकडं आहे. ती एक घाणेरडे शब्द कधी कुणाला साधू संतात किती जरी पुढच्या माणसांना ही केलं ना तरी साधू संत कधी घाणेरड्या शब्दात बोलत नाहीत. तू कुणालाही तुझ्याकडं काहीच पुरावे नसतात आणि विनाकारण तू इतरांना घाणेरड्या शब्दात बोलती, ट्रोल करती. आता तुझं म्हणणं काय आहे की तुला उचकवण्यासाठी ट्रोल, तुझी लायकी आहे का तुला कोणी ट्रोल करावं एवढी? तुला ट्रोल करायची गरजच नाही. तू आधीच कुत्र्यासारखी भुकत राहिलेली असती तर तुला कोण ट्रोल करणार आहे? तुला एक उदाहरण सांगते, साधू संतांचीच ओवी. अनंत वाचाळे बरळती बरळे, तया कैसा दयाळे पावे हरी. तुझ्यासारखी अनंत वाचाळ घाणेरडी बोलणारी बाई, वाचाळ बाई, तू किती जरी देवाचं नाव घेतलं तरी तुझ्यासारख्या बाईला देव कसा पावेल ग? आणि राहिला प्रश्न की आत्मा तळतळ करतो, तर आज तुझं जे ही चालू आहे ना सगळे हाल, सिंगल मदर किंवा बाकीचे, तर तू बायकांचा तळतळाट घेतलास, बायकांना त्रास दिलास, त्यांच्या आत्मेनं तळतळ केलं आणि तो शासराप तुला लागलेला आहे.
तो शासराप तुला लागलेला आहे. पैशासाठी तू लोकांच्या बाहेरचे आयुष्य बरबाद केलेस. आणि काही बायकांचं तर मला असं कमेंट आल्या बरं का. आणि तुला एक सांगू का गंमत, मी मी साक्षी पुरावे ठेवते, तुझ्यासारखं नाही सांगत की एकदा म्हणायचं मी रेकॉर्डिंग ठेवलं आहे त्या व्यक्तीचं, पण तो वाजवू नको म्हणलाय. ते आहे माझ्याकडे व्हिडिओ. मी त्या व्यक्तीचं कॉल रेकॉर्डिंग ठेवलं बरं का, पण तो व्यक्ती वाजवू नको म्हणला. अच्छा बावळट बाई, व्हॉट्सअपचं कॉल रेकॉर्डिंग होत नाही. आणि जर त्या व्यक्तीचा नंबर नसेल सापडत तर रेकॉर्डिंग टाक. तुला मी सांगते, ॲडिओमध्ये जिथं कॉल रेकॉर्डिंग होतं ना, ॲडिओमध्ये, त्या ॲडिओमध्ये कॉल रेकॉर्डिंग असतं ना, तर त्या कॉल रेकॉर्डिंगच्या तिथं तू त्यावेळेस मग खोटं बोलली होती का? आत्ता.